नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात संघर्ष योद्धा जायंट किलर दत्ता झुरंगे रिंगणात, मोठी राजकीय खळबळ. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद स्थायी समिती सदस्यपदी निवडून आलेल्या संघर्ष योद्धा व जायंट किलर म्हणून ओळख असलेल्या दत्ता झुरंगे यांनी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत उडी घेतल्याने पुरंदर हवेली मतदारसंघात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष व पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्ष पवार गटात प्रवेश करून दत्ताशेठ झुरंगे यांनी आगामी विधानसभा 2024 साठीच्या निवडणुकीची समीकरणे बदलून टाकली आहेत. एखतपूर खानवडी ग्रामपंचायत तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांनी अटीतटीच्या व चुरशीच्या निवडणुकीत लढवून त्या जिंकल्या आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षाचा दारुण पराभव करून निवडून आलेले मातब्बर पुरंदरचे नेते सुदामराव इंगळे यांचा दारुण पराभव करून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत दत्ता झुरंगे यांनी पुरंदरच्या राजकारणात आपला ठसा उमटवला आहे व जायंट किलर म्हणून त्यांना पुणे जिल्ह्यात ओळखले जाऊ लागले. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांचाही दारुण पराभव त्यांनी जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या निवडणुकीत करून जिल्ह्यात मोठी खळबळ उडवून दिली होती. पुणे जिल्ह्यातील मातब्बर व प्रस्थापित नेत्यांना धक्का देऊन दत्ता झुरंगे यांनी आपले राजकीय वर्चस्व सिद्ध करून दाखवले आहे.
त्यामुळे पुणे जिल्ह्यात एक संघर्ष योद्धा व जायंट किलर म्हणून दत्ता झुरंगे यांची ओळख झाली आहे. शांत, संयमी व बुद्धिबळातील डाव चतुरपणे खेळणारे दत्ता झुरंगे राजकीय जीवनात कमालीचे यशस्वी झालेले आहे. योग्य वेळी धाडसाने निर्णय घेण्याची त्यांची कला तरुणांना मोठी भावली आहे. एक तरुण कार्य कर्तृत्व संपन्न समाजसेवेचा वसा घेतलेला नेता अशी त्यांची प्रतिमा जिल्ह्यात तयार झाली आहे. पतसंस्था, प्रतिष्ठान व राजकीय पदांचा वापर करून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात व सतत जनतेबरोबर राहण्यात त्यांना यश मिळाले आहे. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करणे, महिलांसाठी तीर्थयात्रांचे सहलींचे नियोजन करणे, गणेश भक्तांसाठी इंदोरीकर महाराजांसारखी कीर्तन सेवा आयोजित करून आपल्या परंपरा व भक्तांना योग्य ते दिशा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या अनेक सामाजिक उपक्रमांना समाजाने सातत्याने मोठा पाठिंबा दर्शवलेला आहे. सर्वसामान्यांचा नेता अशी बिरुदावली मितभाषी असल्याने त्यांच्या लोकप्रियतेत प्रचंड मोठी वाढ झाली असून सध्या ते लोकप्रियतेच्या कळसावर पोहोचले आहेत. आगामी विधानसभेसाठी त्यांनी जोरदार संपर्क मोहीम सुरू केली असून पुरंदर तालुक्याबरोबरच हवेलीतील मतदारांशी त्यांनी थेट संपर्क सुरू केल्यामुळे त्यांना आगामी विधानसभा निवडणूक सोपी जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांना जनतेचा अभूतपूर्व अशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्राचे युवा नेते अजितदादा पवार यांचा थेट आशीर्वाद त्यांना लाभला असून पुढील 5 वर्षात पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात 1 लाख कोटी रुपयांचा विकास निधी येणार असून गुंजवणी, विमानतळ, 4 पदरी पुणे पंढरपूर रस्ता, फुरसंगी व 11 गावांसाठी पाणी पुरवठ्याच्या व विकासाच्या योजना, पुरंदर उपसा व जानाई सिंचाई योजनेसाठी अधिकचा मिळणारा निधी, अशा प्रकारे 1 लाख कोटी रुपयांच्या निधीचं नियोजन पुढील 5 वर्षात निवडून येणाऱ्या आमदाराला करावे लागणार आहे. त्यासाठीचे नियोजन आणि अंमलबजावणीचा कार्यक्रम दत्ता झुरंगे यांनी जनतेसमोर मांडण्यास सुरुवात केली आहे.
महाराष्ट्राचे युवा नेते अजितदादा पवार यांच्याकडे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिले जाते. संपूर्ण महाराष्ट्राच्या त्यांच्याकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत. विकास कामांना खंबीर साथ देण्यासाठी दत्ता झुरंगे मित्रमंडळाने दत्ता झुरंगे यांची प्रचार यंत्रणा व संपर्क मोहीम राबवण्यास आक्रमकपणे सुरुवात केली आहे. त्यास जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यांना विधानसभेत निवडून पाठवायचेच अशा प्रकारचा चंग कार्यकर्त्यांनी धरलेला बांधलेला दिसून येत आहे. त्यातच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनी पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावर हक्क सांगणार असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांना 91,000 पेक्षा जास्त मतदान अतिशय अटीतटीच्या निवडणुकीत पुरंदर हवेली मतदारसंघाने दिलेले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात बारामतीनंतर सुनेत्रा वहिनींना जास्त मतदान करणारा मतदार संघ म्हणून पुरंदरची ओळख आहे. 91,000 पेक्षा अधिकची मते सुनेत्रा वहिनींना घड्याळाच्या चिन्हावर मिळालेली आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाला सहजपणे जिंकता येणार असून त्यासाठीचा पक्षाने केलेला ठराव, एकमुखाने केलेला ठराव पक्षश्रेष्ठींकडे पाठवल्याची माहिती डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनी Purandar Newsवर दिली आहे. धन्यवाद.